नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, हे बघा अहो इथे काय करत आहेत. हे बघा, अहो गका तयार करत आहेत. आज आम्ही काजू तोडायला जाणार आहोत, त्याच्यासाठी ही गका तयार करत आहेत. लांबलचक बांबू असतो, त्याला ही वरती एक छोटा बांबूचा तुकडा किंवा काठीचा तुकडा लावून आणि त्याची एक कातरसारखी तयार करायची असते, ज्याच्यात अडकवून आपल्याला काजू किंवा कोणतंही फळ तोडता येतं. तर हे आता मिस्टर इथे तयार करत आहेत. हे बघा, आणि आमच्याबरोबर आज माझ्या एक जाऊबाई वहिनी पण आहेत बरोबर. तर आम्ही तिघंजण आज रानात जाणार आहोत आणि आमच्या काजूच्या झाडांचे काजू आणि फकं म्हणजे काजूची कोवळी बी आम्ही आज तोडून आणणार आहोत. हे बघा, ही गका इथे तयार झालेली आहे. आता आम्ही निघतो. हे बघा, चला आता आपण रानात पोचलेलो आहोत. आमच्या झाडांपाशी आम्ही पोचलेलो आहोत आणि खूप काही काजू लागलेले नव्हते, थोडेफारच होते. तर आता अहो हे बघा गकानी कसे काजू तोडत आहेत. हे बघा, काजूच्या फळामध्ये ती अडकवायचं आणि खेचायचं म्हणजे तो काजू खाली पडतो. हे बघा, मस्त असे लाल चुटूक काजू लागलेले होते. हे बघा, मस्त मोठे मोठे आणि लाल लाल काजू होते. हे असे आता आम्ही काजू तोडणार आहोत आणि कोवळ्या बिया देखील तोडणार आहोत.
असत ना? काठी लहान झाली काय?
हे बघा, मस्तच एकदम. मी देखील काजू तोडण्याचा आनंद घेतला. हे बघा, मी देखील गकानी काजू तोडलेले आहेत. लाल लाल मस्त काजू अगदी खूप छान दिसतात. रंग इतका सुरेख आहे काजूंचा. ही काजूची बोंड मीठ आणि मसाला टाकून खूप छान लागतात. हे बघा, खूप मस्त असे काजू तोडलेले आहेत. हे बघा, ह्या जाऊबाई आहेत, त्यांनी देखील काजू तोडलेले आहेत. आता त्यांच्याकडे त्यांना बोंडू नको आहेत म्हणून ते काढून फेकले त्यांनी. आणि आता आम्ही काजूची बोंड आणि काजूच्या बिया तोडून घरी निघालेलो आहोत. हे बघा, आम्ही आता घरी चाललो आहे. मी तुम्हाला आज काजूच्या बियांपासून दोन पदार्थ दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आपण पटापट घरी जाऊया आणि ह्या काजूच्या बिया साफ करून आणि त्याचे मी तुम्हाला दोन पदार्थ दाखवणार आहे. तर चला पटकन घरी पोचूया.
आरामशीर आता बसावाय जावानी.
हे बघा, घरी आल्यावर फ्रेश होऊन मी आता ह्या काजूच्या बिया कापायला बसलेले आहे. ह्या एवढ्या काजूच्या बिया मिळालेल्या आहेत, कोवळ्या काजूच्या बिया, आणि काही बोंडू पण आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा, आता ह्या सगळ्या बिया आपल्याला साफ करायच्या आहेत. त्या कशा करायच्या ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. प्रथम ह्या हाताला अशा प्लास्टिकच्या पिशव्या मी बांधलेल्या आहेत, कारण त्याचा चीक खूप खराब असतो. काजूच्या बीमधून भरपूर असा चीक निघतो, तो आपल्या हाताला खूप त्रासदायक असतो. त्याच्यामुळे हे असं प्लास्टिक आधी हाताला बांधायचं आणि मगच आपल्याला काजूची बी साफ करायला सुरुवात करायची आहे. हे बघा, आता मी काजूची बी कशी साफ करायची ते तुम्हाला दाखवते. प्रथम हे काजूचं बोंडू जे असतं ते आपल्याला तोडून काढून टाकायचं आहे. हे जे मी तोडून काढलेलं आहे तेच काजूचं फळ तयार होतं आणि ह्याच्यामध्ये काजूचा गर असतो. हे बघा, हे असं विळीवर कापून घ्यायचं आहे. विळीच्या पात्याला मी तेल लावलेलं आहे जेणेकरून चीक त्याला चिकटणार नाही. हे बघा, हा असा आतमधून गर निघतो. तो आपण सुई किंवा दाभण किंवा टोकदार असं काहीतरी वस्तू घेऊन गर काढायचा असतो. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, हा असा गर निघालेला आहे त्याच्यातून. ह्याचे मी तुम्हाला दोन पदार्थ करून दाखवणार आहे. हे बघा, मस्त असा गर निघालेला आहे. हे काम करणं खूप किचकट आहे, हातांना प्रचंड त्रास होतो ह्याच्या चिकाचा खूप त्रास होतो हाताला, त्याच्यामुळे प्लास्टिक बांधणं खूप गरजेचं आहे. हे बघा, हे याचं बोंडू आपण तोडून टाकायचं आणि ती बी जी आहे ती आपण उभी चिरून घ्यायची, म्हणजे त्याच्या आतमधून गर निघेल. हे बघा, हे असं तोडून टाकायचं. ही बी पक्की जशी होत जाते तसं ते फळ तयार होत जातं काजूचं. जे आपण मगाशी लाल चुटूक फळं जी बघितली ती ती तयार होतात आणि मग ही बी पक्की होते. ही बी पक्की झाली की अशी कापता येत नाही, कवळी असतानाच कापू शकतो आपण. हे बघा, ह्याच्यातून असा आता हा काजूचा गर निघालेला आहे. काय काय वेळेस तो पटकन निघतो, नाहीतर मग आपल्याला दाभणाच्या साहाय्याने किंवा सुईच्या साहाय्याने काहीतरी टोकदार वस्तू घेऊन काढावा लागतो. हा आता पटकन निघालेला आहे. तर आता मी हे असे सगळे काजूचे गर काढून घेते आणि मग आपण त्याचे दोन पदार्थ करणार आहोत. हे बघा, हे एवढे असे गर निघालेले आहेत. सगळ्या काजूच्या बिया साफ करून झालेल्या आहेत आणि मस्त भरपूर असे गर निघालेले आहेत. हे बघा, अगदी वाडगा भरून आपल्याला काजूगर मिळालेले आहेत. आता आपण त्याचे मस्त पदार्थ बनवणार आहोत. हे काजूगर मी आता असेच ठेवणार आहे आणि उद्या सकाळी गरम पाण्यात धुवून आणि मग आपण त्याचे पदार्थ बनवणार आहोत. तर हे आता मी असेच ठेवते. काल आपण जे काजूच्या ओल्या बिया सोलल्या हे बघा, या एवढ्या बिया निघालेल्या आहेत, म्हणजे एवढे हे काजूगर निघालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण दोन पदार्थ करणार आहोत, एक तिखट आणि एक गोड पदार्थ करायचा आहे. तर ह्याचे मी असे दोन भाग करते. हे बघा, एक आपण तिखट पदार्थ करणार आहोत आणि एक गोड पदार्थ करणार आहोत. तर आता आपण प्रथम तिखट पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे काजूची भाजी. तर काजूच्या भाजीला आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते मी इकडे घेतलेलं आहे. आपल्याला प्रथम एक वाटण करायचं आहे. ओला नारळ खवणून घेतलेला आहे, कांदा एक उभा चिरून घेतलेला आहे, लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आता आपण भाजणार आहोत सगळं आणि ह्याचं वाटण तयार करणार आहोत. हे बघा, चुलीवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलंय. प्रथम आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण घालूया आणि लसूण थोडा परतून घ्यायचा आहे. आता हे खोबरं पण आपण घालूया. खोबरं छान तांबूस होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे आता हे सगळं. हे बघा, आपलं कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे, छान अगदी खरपूस भाजलेलं आहे आपण. आता हे सगळं थंड झालं की आपण वाटण करून घेणार आहोत. हे बघा, वाटण आपलं वाटून तयार झालेलं आहे. एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण काजूची भाजी फोडणीला घालूया. ज्याच्यात आपण कांदा आणि खोबरं भाजलं त्याच कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही थोडीशी राई घालूया. हे बघा, राई मस्त तडतडते आता. आता आपण त्याच्यामध्ये थोडासा हिंग घालूया आणि कढीपत्त्याची पानं. आता हा आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. आता हा कांदा आपण छान परतून घेऊया. हे बघा, कांदा आपला आता छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालते थोडीशी, आमचा मालवणचा स्पेशल मालवणी मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काजू थोडे गोडसर असतात म्हणून तिखट जरा मी जास्त घातलंय आणि आपण ओल्या नारळाचं वाटण लावणार आहोत त्याच्यामुळे तिखट जरा जास्त घातलंय. रंग बघा काय सुरेख दिसतोय. आता आपण हे टोमॅटो घालूया.
चवीनुसार मीठ घालूया आता आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपण आता हे शिजवून घेऊया. हे बघा, टोमॅटो पण आता छान मऊ झालेला आहे. आता आपण हे वाटण घालूया. मस्त खमंग एकदम सुवास दरवळतोय, भारी. आता हे 2 मिनिट आपण वाटण परतून घेऊया. मस्तपैकी वाटण शिजलं पाहिजे. आता हे आपण काजूगर घालूया. हे आता वाटणामध्ये आपण काजूगर परतून घेऊया जरा 2 मिनिट. हे ओले काजूगर सोललेले असेच खायला पण खूप छान लागतात. ओल्या काजूगराची ही उसळ पण खूप छान लागते. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. खूप सुंदर चव असते याची. बघा, आमच्या कोकणामध्ये आम्ही पनीरपेक्षा महागडी अशी ही भाजी खातो. हे बघा काय मस्त दिसतंय. आता ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालणार आहोत आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला भाजी किती पातळ पाहिजे, जाड पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी घालूया. आज मी ही फक्त भाकरीबरोबर खाण्यासाठी करते, त्याच्यामुळे खूप एकदम पातळ करणार नाहीये. आता झाकण ठेवून थोडी वाफ काढून घ्यायची की आपली भाजी तयार. हे बघा, आपली मस्त भाजी तयार आहे. पनीरच्या भाजीची चव तुम्हाला विसरवायला लावेल अशी ही भन्नाट आमची ओल्या काजूगरांची भाजी तयार आहे. मस्त दिसते बघा भाजी एकदम, आहे ना भारी. पनीर पनीर काय करता तुम्ही, ओल्या काजूगरांची भाजी कधीतरी खाऊन बघा. अशा पद्धतीने करून आणि खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण काजूचा गोड पदार्थ करणार आहोत. हे आपण ओले काजूगर घेतलेले आहेत, साधारण 1 वाटी होईल एवढे आहेत हे काजूगर. ओला नारळ घेतलेला आहे खवणून आणि गूळ घेतलेला आहे. ही मी रेडीमेड गूळ पावडर आणलेली होती, ती आहे, सेंद्रिय गूळ आहे म्हणून तो जरा काळसर दिसतोय. तर ह्या पदार्थासाठी अगदी साहित्य कमी लागतं, काजू, ओला नारळ आणि गूळ. आणि चवीनुसार तुम्हाला वेलची जर आवडत असेल तर वेलची पावडर थोडीशी घातली तरी चालेल. फक्त हे 3 जिन्नस आपल्याला ह्या पदार्थासाठी आवश्यक आहेत. हे बघा, चुलीवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये अगदी छोटा एक चमचाभर तूप घातलेलं आहे. हे तूप आता तापलं की त्याच्यामध्ये आपण हे काजूगर घालूया. आता हे छान तुपावर परतून घ्यायचे.
याचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतायचे. हे बघा, काजूगर आपले आता छान भाजून झालेले आहेत, थोडासा रंग बदललेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा ओला नारळ घालणार आहोत. आणि हे काजू आणि ओला नारळ छान आता परतून घ्यायचे आपल्याला. हा गोड पदार्थ तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा सगळा खटाटोप केलेला आहे. काजू आणून आणि ते साफ करणं खूप किचकट काम आहे, पण तुमच्यासाठी मी ते केलेलं आहे, कारण तुम्हाला हा पदार्थ आमच्या गावचा जो प्रसिद्ध पदार्थ आहे तो दाखवायचा होता, म्हणून मी ते काजू सगळे साफ करून आणि आज आपण हा पदार्थ बनवत आहोत. खोबऱ्याचा पण थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप खरपूस असं भाजायचं नाहीये. खूप सुंदर लागतो हा पदार्थ आणि आमच्या कोकणातला अगदी प्रसिद्ध असा हा पदार्थ आहे. हे काजू आपल्याला सीझन प्रमाणेच मिळतात, 12 महिने काय आपल्याला ओले काजूगर मिळत नाहीत, त्याच्यामुळे हे जेव्हा उपलब्ध असतात तेव्हाच हे पदार्थ खायला मिळतात. ओल्या काजूगराची चव खूप छान लागते, म्हणजे त्याची उसळ तर अप्रतिम लागतेच, पण हा पदार्थ देखील खूप छान लागतो. या पदार्थाचं नाव मी तुम्हाला अजूनपर्यंत सांगितलेलं नाहीये, तर ह्या पदार्थाचं नाव आहे काजूचो म्होवलो. या पदार्थाला म्होवलो असं म्हणतात. हे बघा, बोलता बोलता आपलं खोबरं पण छान भाजून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. हा आता गूळ आपण त्याच्यामध्ये घालूया. आणि गूळ आता हा छान वितळेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. गुळाचा पाक होऊ द्यायचा नाहीये आणि अर्धा कच्चा पण राहता कामा नये. मस्त गूळ, खोबरं आणि काजूचा एकदम सुंदर असा दरवळ पसरलेला आहे घरभर. खूप छान सुगंध येतोय. अगदी कमी साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो आणि झटपट देखील होतो. लहान मुलांना तर हा पदार्थ खूप आवडतो. हे ओले काजूगर खाण्यासाठी अगदी मऊ मुलायम असतात, त्याच्यामुळे वयस्कर माणसं देखील हे पदार्थ काजूचे आरामात खाऊ शकतात. कोणीही खाऊ शकतं, लहान मुलं, वयस्कर माणसं, सगळ्यांसाठी हे ओल्या काजूचे पदार्थ खूप छान आहेत खाण्यासाठी.
तर आता हा आपला पदार्थ तयार झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालणार आहोत. हे बघा, थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे, ती आपण घालूया. वेलची पूड घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी काही हरकत नाही, पण घातली तर चव आणखीन छान होते. हा पदार्थ आपण चुलीवर करतोय, त्याच्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. चुलीवरच्या कोणत्याही पदार्थाची चव खूप छानच लागते. चला आता आपण ही कढई उतरवून घेऊया, आपला पदार्थ तयार झालेला आहे. मस्त आपले काजूचे दोन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. गरम गरम भाकरी केलेली आहे आणि आता मी खायला सुरुवात करते. टेस्ट करून सांगते मी तुम्हाला की कसे झालेत आजचे दोन्ही पदार्थ. आपण आधी काजूचा गोड पदार्थ मौलं खाऊया. दिसायला तर एकदम भारी झालेलाच आहे तो. अप्रतिम, इतकी सुंदर चव आहे. काजू असा ना एकदम असा तोंडात असा मेल्ट होतोय. खूप छान, खूपच छान. खरंच अगदी अवर्णनीय अशी चव आहे या पदार्थाची. खूप सुंदर लागतोय. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर ओले काजू कुठे मिळाले तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. चला आता काजूची उसळ टेस्ट करूया. काजूच्या उसळीचा रंग इतका जबरदस्त दिसतोय, हे बघा, मस्त. आहा हा हा, भन्नाट भन्नाट, काय चव झाली आहे, एक नंबर. भाकरी बरोबर तर उसळ खूप सुंदर लागते, मजा आली. आणखीन एक घास खाते, मला आता कंट्रोल होत नाहीये. पनीर पनीर काय करता तुम्ही, हे बघा. अफलातून अफलातून. जेवढे कष्ट आहेत काजूची बी साफ करण्यासाठी, जे कष्ट लागतात त्या कष्टाचं हे चीज आहे. अपार कष्ट आहेत या बिया साफ करण्यासाठी, म्हणूनच ते इतके महाग मिळतात. जंगलात जाऊन काजूच्या बिया तोडून आणणं आणि त्या साफ करणं खूप किचकट आहे, अतिशय कष्ट आहेत, म्हणून त्या आपल्याला महाग मिळतात. आपल्याला वाटतं अरे काजू एवढा महाग का, पण त्याच्यामागे हे एवढे प्रचंड कष्ट आहेत म्हणून ते महाग असतात. तर चला मी आता जास्त बोलत नाही, मला हे पदार्थ दोन्ही संपवायचे आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि काजूची भाजी की काजूचा मोवला तुम्हाला जास्त कोणता पदार्थ चांगला वाटला ते देखील कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आठवणीने शेअरसुद्धा करा. धन्यवाद.